आता आपण तांदूळ असो हे असे आपले मस्तपैकी धुतलेले असत. आता आपण ते कुकरला लावूया. तर हे असत उकडे तांदूळ. तर आज बनवतलो आज आम्ही ह्याची पेज. तर आईन माका सांगितल्यान की हे निवडून घे, कारण ह्याच्या आतमध्ये टोकू नाही असा पण गोटे असत किंवा दगड असू शकतात. त्याच्यामुळे आई बोलले माका आज जरा बरा वाटत नाही असा, त्याच्यामुळे आई बोलले माका पेज हवीया. तर आज आपण पेज कशी बनवतलो ती बघतलो आणि माका कमेंट्समध्ये सांगा की तुमका सगळ्यांका पेज आवडता की नाही ती. तर चला आता हे बघा, हे मी असे टोको आयो, टोको नाही सॉरी गोटो आ, तर हे काढून घेऊया आणि निवडून घेऊया. म्हणजे कुठे दगड वगैरे असत ना तर तो काढायचो. हे गावठी तांदूळ असत, खायचे खायचे काळे तांदूळ ते नाही आपण काढूचे, असं फक्त दगड वगैरे म्हणजे फक्त नजर टाकायची काय असला तर, म्हणजे पेज खाताना लागायचं नाही आपल्याला म्हणून. तर आम्ही ही कुकरलाच लावतलो. तांदूळ असं ते मी आता ना निवडून घेतलेले असेल. तर आता आपण हे धुवून घेऊया आणि याची पेज करूया. चला तर मग बघूया. पेज बनवूक एकदम सोपी असा. तर चला तर आता आपण जाऊया ती बनवूक. तर हे असं तांदूळ, तर आता मी हे घेतले धुवून. तर सफेद पाणी येईपर्यंत आपल्या हे धुवून घ्यायचे असत, ते तुमका मी आता दाखवतोय. तर आता आपण धुवून घेऊया. तेव्हा आपला सफेद पाणी येऊचा कमी जाताला, म्हणजे आपल्याला दिसतला पाण्याचो कलर, तेव्हा आपण म्हणजे दोन तीनदा धुवून घ्यायचे. आणि शिजताना आपल्याला मीठ घालू गया, नाही तर अळणी लागतले. शिजताना नाही मग कधी कुकरमध्ये नाही घालूचं कशाक. तर आधी ना तांदूळ आपल्या शिजवून घेऊ गोये आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालतलो. तुमका मी दाखवतोय, माका पण माहीत नाही कारण आई बनवता माझी. सर्दी झाल्यावर किंवा ताप इल्यावर पेज खाल्ली ना, म्हणजे पेज खाऊची असतं, ताकद भेटता, कारण तेव्हा आपल्या तोंडात चव नसता, कडू लागता आपल्या, त्याच्यामुळे बेस्ट आपल्या. आता माका सर्दी झाली या, थंडी लागतं, त्याच्यामुळे म्हटलं पेजच करून खाऊया, कारण जेवक तर माका जमणार नाही. तर आता हे पाणी मी टाकून घेते. तर हे आपण आता दुसरा पाणी घातला. दोनदा तीनदा धुवून घ्यायचं, दोनदा तीनदा धुतले तरी चालतच. तर हे बघा, हे आपण आपण पाणी घातलं, मुरडून मस्त धुवायची अशी अशी करून.
तिसरा पाणी म्हणजे बघा मगाशी आपला पाणी खूप काळा होता, आता जर असं कमी झाला. तर हे आपण आता पाणी आपण आता आपण तांदूळ असो हे असे आपले मस्तपैकी धुतलेले असतात. आता आपण ते कुकरला लावूया ना. आईच पेच लावून घेता, मला कारण सर्दी झाली आहे, ती बोलली की मीच लावते तुरव बाजू. तर आता आपण बघूया ती कशी लावते ती. तर ना ह्याच्यात ना तिने जाळी आहे, मग जाळीच्या आतमध्ये तिने पाणी घातलं ना आणि जे मी तांदूळ धुवून घेतलंय ना तर ते घालायचे आपण. आणि पाणी किती घालायचं आई पेजेच्या वर? हा, तर तांदूळ आपण ना पेजेच्या वर घालायचा, तांदूळ नाही सॉरी तांदूळ नाही पाणी <laughs> पेजेच्या वर घालायचा. तर ह्याचा इकडे मध्ये काहीतरी चालू हा, लाडू खाऊचा का, एक नंबरचा हवरा माणूस हा. इल्यापासून कॉलेजमध्ये नुसता खातोच हा खादड. आणि तर पाणी घातला पेजेच्या वर असा, सॉरी तांदळाच्या वर, त्याच्यावर अशी झाकण ठेवायची आणि मग झाकण लावून घ्यायचं. आणि शिटी किती करायची तर पाच सहा शिटी करून घ्यायचे. तर आता आपण भेटूया पाच सहा शिटी झाल्याच्या नंतर. नंतर काय करूचं आता तुमका मी दाखवतोय. आता आपली ना पेज एकदम अशी शिजन झालेली हा. आता आम्ही ती परत कुकरात ओततलो. ही बघा तुम्ही बघू शकताय शिजलेली. आता आम्ही ती कुकरात ओततलो आणि मग मीठ घालून घेतलो. तर चला तर मग बघूया आपण पेज ना कुकरमध्ये पुन्हा एकदा ओतून घेऊया. तर ही असा आपली पेज. आता आपण याच्यात मीठ घालून घेतो. जर तुमका जरा पाणी हवं असेल तर तुम्ही घालू शकता. ही तुम्ही मिक्सराक पण लावू शकता, म्हणजे जे तांदूळ असतात ना ते मिक्सराक लावले की अजून अशी बारीक होतात पेज. तर ही बघा पेज. आता मी ती जराशी एक उमाळ इलो ना की मी ती पितलय. जेवढे आपली पेज आहे तेवढं आपण त्याच्यात मीठ घालून घ्यायचा चवीनुसार, नाही तर खारट होऊ शकता. आता घालते ना मीठ, तर आम्ही घालतलो जाडा मीठ. तर बघा आम्ही जाडा मीठ घातला. आता एक उमाळ होईल्याच्या नंतर मी गॅस बंद करून घेते आणि मी पेज खातलय ती.
तर आता आम्ही गॅस फास्ट करतो. हे उमाळू दिल्याच्या नंतर आम्ही पेज मी आता ती खातलय. बघा आता आपली ना पेज मस्तपैकी उमाळू इलेलो हा पेजे. आता मी ती पितलय आणि गॅस बंद करून घेतोय. मी पेज असं आहे ना ती काढून घेतलंय, जास्त वरचो निवळच घेतलंय. आता मी ही थंड करतलय आणि पितलय. तुम्ही पण येवा माझ्यासोबत पेज पिऊक.